Audio Jungle. Audio Jungle.
काल झालेल्या वादळी पावसामुळे शेतकऱ्याचे पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हा अध्यक्ष पिंटू गोरे यांनी केली आज पाहणी. शेतात जाऊन शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेतल्या असून कृषी सहाय्यक अधिकारी यांना फोनवर बोलून लवकरात लवकर मदत मिळावी अशी विनंती केली आहे.
जय शिवराय. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष. आज आमच्या पुसेगाव येथे वादळी वाऱ्याने खूप मोठे नुकसान झालेले आहे. कारण की तातडीने लवकरात लवकर आमच्या कृषी सहाय्यक अधिकाऱ्याला आग्रहाची विनंती आहे की या एवढं मोठं कांद्याचं नुकसान झालेलं आहे, तोंडी आलेला घास या शेतकरी राजाला अ, मिळवला मिळवता हे नाही झाला, कारण की पाण्याने खूप यांचं नुकसान झालं. तात्काळ लवकरात लवकर येऊन त्यांनी अ, पाहणी करून त्यांना जे काही न्याय न्याय हे भेटेल तेवढी मदत करण्याची अ, शेतकऱ्याला खूप माझे आव्हान आहे की लवकरात लवकर येऊन अ, पाहणी करावी, हीच नम्र विनंती.